नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. कामशेतमधील 5 आणि 7 दिवसाच्या गणेश विसर्जनासाठी पोलिसांना मदत करून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि विसर्जन घाटावरती सर्व सोयीसुविधा पुरवण्यासाठी कामशेत येथील सह्याद्री प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेचा नुकताच कामशेत पोलीस स्टेशनच्या वतीने गौरव करण्यात आला. या संस्थेच्या सर्व सभासदांना प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन कामशेत पोलीस ठाण्याच्या वतीने गौरवण्यात आले. या सभासदांपैकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन शेडगे, राजेश शिंदे, चेतन वाघमारे, अंकुश काटकर, वैभव हजारे, अनिल आंद्रे, तुषार भोसले आदी सर्व सभासदांना यावेळी गौरवण्यात आले. प्रतिष्ठानच्या 40 ते 45 सभासदांना कामशेत पोलीस स्टेशनच्या वतीने प्रमाणपत्र देऊन आणि पुष्प देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कामशेतच्या इंद्रायणी नदीच्या डोहामध्ये गणेश विसर्जन करण्यासाठी तराफ्याची सोय करून तसेच कामशेतमध्ये इको फ्रेंडली गणेशोत्सव स्पर्धेचे आयोजन करून सह्याद्री प्रतिष्ठान गेली 5 वर्ष गणेशोत्सवामध्ये सर्वांना मदत आणि सहकार्य करत आहे. यासाठी कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील आणि लोणावळ्याचे DYSP Gajanan Tompe यांच्या हस्ते येथील कार्यकर्त्यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन शेडगे यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे संयोजन पोलीस श्री तावरे यांनी केले, तर प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी याबद्दल पोलिसांचे आभार मानले. सर्वांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या संदर्भातील पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.